गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. बाप्पाच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. आता pitru paksha चालू आहे आणि पितृपक्षामधील प्रत्येक दिवसाला विशेष असे महत्त्व आहे. आज मी तुम्हाला अविधवा नवमी किंवा आई नवमी किंवा अहेव नवमी देखील आपण म्हणतो, तर त्याबाबत एक कथा सांगणार आहे. ही कथा तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत जरूर बघा. चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. तसेच कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया किंवा ओम पितृदेवताय नमः लिहायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला भगवान श्री गणेशांचा व आपल्या पूर्वजांचा आशीर्वाद हा प्राप्त होईल. स्त्रियांसाठी अविधवा नवमीचा विधी पितृपक्षाच्या नवमी म्हणजेच नवव्या दिवशी तिथीला ज्येष्ठ पुत्राने करावा. मृत महिलांच्या आत्म्याला शांती आणि मुक्ती देण्यासाठी या दिवशी नियमित तर्पण आणि पिंडदानाचे श्राद्धविधी केले जातात. तसेच अविधवा नवमीला ब्राह्मण मुथायदे भोजनाची व्यवस्था करावी. अन्नदान केल्यानंतर ब्राह्मणांना दक्षिणा दिली जाते, ज्यामध्ये साडी, ब्लाऊज पीस, कुमकुम, आरसा आणि फुले देखील असतात. अविधवा नवमीच्या दिवशी काही प्रदेशात सामान्य श्राद्धविधी केले जात नाही, त्याऐवजी विवाहित महिलेच्या आत्म्याला भोजन अर्पण केले जाते. काही ठिकाणी लोक संकल्प श्राद्ध अविधवा नवमीला करतात, तर काही लोक या दिवशी फक्त सामान्य श्राद्ध विधी करतात. मुख्यतः हे श्राद्ध सून तिच्या मृत सासूसाठी करते, याला सौभाग्यवती श्राद्ध असेही म्हणतात. गरुड पुराणानुसार श्राद्ध पंधरवड्यातील सर्वात महत्त्वाचा दिवस म्हणजे नवमी तिथी. याला अविधवा नवमी, मातृनवमी असेही म्हणतात. गरुड पुराणानुसार या दिवशी माता, बहिणी आणि मुलींचे श्राद्ध केले जाते. या पुराणात मातृनवमीच्या दिवशी श्राद्ध फक्त स्त्री पितरांचेच केले जाते असा उल्लेख आहे. विधीनुसार श्राद्ध केल्याने मृत महिलांचे आशीर्वाद प्राप्त होतात आणि घरात सुख समृद्धी देखील येत असते. आता हे श्राद्ध का करावं? तर प्रत्येक आईची इच्छा असते की आपल्या मुलांचा व्यवस्थित सांभाळ व्हावा किंवा आपल्या मुलांच्या इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्या, आपल्या इच्छा पूर्ण व्हाव्या. पण अगदी तिला अगोदरच मरण आल्यामुळे तिच्या त्या इच्छा या अपूर्णच राहतात. त्यासाठी आपण आपल्या आईचं श्राद्ध हे केलंच पाहिजे. तर आता मी तुम्हाला अशीच एक आईच्या प्रेमाबद्दल कथा सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत जरूर बघा. मित्रांनो, एका कावळ्याने सांगितले की कोणती मुलं आई वडिलांचा त्याग आणि कष्टाला विसरतात आणि ज्यावेळी त्यांना आपल्या मुलांची सर्वात जास्त गरज असते तेव्हा त्यांच्या ऋणाला विसरून त्यांना एकटे सोडून देतात. मित्रांनो, ही गोष्ट खूपच भावनिक आणि मनाला भिडणारी आहे. म्हणूनच माझी आपल्याला विनंती आहे की आपण ही गोष्ट सुरुवातीपासून शेवटपर्यंत लक्षपूर्वक ऐका. मित्रांनो, खूप वर्षापूर्वी एका जंगलात एका वटवृक्षावर एक कावळा आपल्या पत्नी कावळीसोबत राहत होता. काही काळानंतर त्यांना एक पिल्लू झाले, ज्यामुळे त्यांचे जीवन आनंदाने व सुखाने भरून गेले. दिवस मजेत चालले होते. एके दिवशी कावळा आपल्या पत्नी आणि पिल्लासोबत घरट्यात बसला होता.
तेवढ्यात त्याने पाहिले की एक तरुण खूपच रागाने पुढे चालत होता आणि त्याच्या मागे त्याचे वृद्ध आई वडील जे खूपच दीनवाण्या अवस्थेमध्ये होते. त्या तरुणाचे हात पकडून त्याला थांबवण्याचा प्रयत्न करत होते. ते त्याचे हातपाय जोडून विनवणी करत होते, रडत होते आणि म्हणत होते, बाळा, आम्हाला या अवस्थेत सोडून जाऊ नकोस, तुझ्याशिवाय आम्ही जगू शकणार नाही. या जगात आमचे तुझ्याशिवाय दुसरे कोण आहे? यानंतर ती कावळी काळजीने कावळ्याला विचारते, स्वामी, हा माणूस आपल्या आई वडिलांशी असं वागतोय. यावर कावळा म्हणतो, भाग्यवान, या जगात काही मुलं आईच्या पोटी ओझं बनून येतात आणि पृथ्वीवर सुद्धा फक्त ओझंच ठरतात. एखादी आई जेव्हा एखाद्या बाळाला जन्म देते तर एका अर्थाने तो तिचा दुसरा जन्म असतो. पण त्या क्षणी तिलाही माहीत नसतं की ती बाळाला पाहण्यासाठी जिवंत राहील की नाही. एखाद्या बाळाला जन्म देताना आई असह्य दुःख, यातना आणि वेदना सहन करतेच, पण त्याचबरोबर तिचं सौंदर्य सुद्धा नष्ट होतं. पण त्यावेळी तिचं खऱ्या अर्थाने सौंदर्य आणि आनंद म्हणजे तिचं बाळच असतं. आणि बाळाचा जन्म झाल्यावर ती दुःख आणि त्रास सहन करत जीवनभर त्या बाळाचं पालनपोषण करते. आपल्या वाट्याचं सारं दुःख, सारी आनंदाचे क्षण ती त्या आपल्या लेकरांवर उधळून टाकते. घरात अन्न कमी असलं तरी स्वतः न खाता ती आपल्या मुलांना भरवते. मुलांना जर काही दुखापत झाली तर आई बापाचं काळीज फाटून जातं. आपल्या मुलांच्या आनंदासाठी ते कोणतंही दुःख, त्रास सहन करायला तयार असतात आणि त्याच्या सुखी आयुष्याचीच ती मनोमन इच्छा देखील करत असतात. आई बाप जगात जितका काळ जगतात तितका काळ फक्त आपल्या संततीचं भलं पाहतात. पण तीच संतती मोठी होऊन जर आई वडिलांना विसरली तर अशा संततीला तुम्ही काय म्हणाल? अशी संतती फक्त आई वडिलांसाठीच नाही तर या जगासाठी सुद्धा ओझं आहे. अशी संतती माणसाच्या रूपातला राक्षस आहे. माझ्या मते अशी संतती ओझ्याशिवाय काहीच नाही. त्यांच्या अस्तित्वाचं स्थान एका क्षुल्लक कचऱ्याहूनही कमी आहे. असाच एक आईवडिलांचा त्याग देखील आपल्या मुलांसाठी अद्वितीय असतो. तो मेहनत मजुरी करून, दुसऱ्यांची गुलामी करून, दुःख त्रास सहन करून, स्वतःचं पोट कापून आपल्या मुलांचं पालनपोषण करतो. त्यांना शिक्षण देतो, त्यांना यशस्वी बनवतो, त्यांच्या उज्ज्वल भविष्याचे स्वप्न पाहतो. त्यांच्या प्रगतीवर तो आनंदाने हरवून देखील जातो. त्यांना चांगले करताना पाहून अभिमानाने फुलून जातो. तो आपल्या संततीसाठी आणि कुटुंबासाठी स्वतःची ओळख सुद्धा मिटवून टाकतो. आपल्या मुलांच्या आनंदासाठी स्वतःला कोणत्याही संकटात झोकून देतो. आणि जर तीच संतती पुढे जाऊन त्याला विसरली, त्याला ओळखण्यास नकार दिला तर अशा संततीला तुम्ही काय म्हणाल? मित्रांनो, आजचा माणूस इतका स्वार्थी झाला आहे की तो आपल्या स्वार्थासाठी आई वडिलांना त्यांच्या गरजेच्या वेळी पूर्णपणे विसरून जातो. त्यांच्या ममतेला आणि संघर्षाला तो दुर्लक्ष करतो. कावळा म्हणतो, हे प्रिये, ही गोष्ट मी तुला एक अत्यंत महत्त्वाची आणि हृदयाला स्पर्श करणारी कहाणी सांगून समजावतो की कसा एका मुलाने आपल्या आई वडिलांना त्यांच्या गरजेच्या वेळी विसरले आणि त्यांना दुर्लक्षित केले. एवढंच नाही तर त्यांना अपमानित करून घरातून हकलून देखील दिले. प्रिय, आजची ही गोष्ट माणसाच्या निकृष्ट मानसिकतेचे दर्शन घडवते. एक वेळ अशी होती की एका नगरात ध्यानचंद नावाचा एक गरीब माणूस त्याची पत्नी मायासोबत राहत होता. त्यांना रमण नावाचा एक मुलगा होता. ध्यानचंद आपल्या पत्नी आणि मुलासोबत एका छोट्या घरात राहत होता. तो शहरात रिक्षा चालवून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करायचा.
मुलगा शाळेत जायचा आणि ध्यानचंद शहरामध्ये रिक्षा चालवून घरखर्च आणि मुलाच्या शाळेची फीची व्यवस्था करायचा. इतर कोणतंही दुसरं मूल नसल्यामुळे त्यांचा एकच मुलगा त्यांचा सर्वस्व होता. त्यामुळे काहीही करून त्यांनी आपल्या मुलाला शिकवायचेच असे त्यांनी ठरवले होते. त्यांचे स्वप्न होते की त्यांचा मुलगा इतका शिकावा की तो शिकून सवरून एक यशस्वी माणूस देखील व्हावा. ज्या प्रकारे त्यांनी गरिबीचे हाल पाहिले होते तसे हाल त्यांच्या मुलाला कधीच पाहावे लागू नये अशी त्यांची मनोमन इच्छा होती. मुलगा जेव्हा यशस्वी होतो तेव्हा आई वडिलांना दुहेरी आनंद मिळतो. मुलाच्या यशातच आई वडिलांचे खरे यश असते. प्रत्येक आई वडिलांचे हेच स्वप्न असते की त्यांची मुलांनी असे काही कार्य करावे की समाजात त्यांच्या नावाला मान मिळावा आणि अभिमानाने सगळ्यांना सांगता यावे की तो त्यांचा मुलगा आहे. ध्यानचंदनेही आपल्या मुलाला शिकवण्यात काही कमी पडू दिलं नाही. दिवसभर रिक्षा चालवून जेवढे पैसे मिळायचे ते सगळे तो मुलाच्या शिक्षणावर खर्च करत असे. माया देखील दररोज आपल्या मुलाला नीट तयार करून शाळेत पाठवत असे. जर मुलगा कधी जेवण न करता शाळेत गेला किंवा टिफिन घरी विसरला तर माया देखील त्या दिवशी जोपर्यंत मुलगा घरी येऊन जेवण करत नाही तोपर्यंत स्वतः काहीच खायची नाही. अशा प्रकारे ध्यानचंद आणि माया स्वतःचे हाल करून आपल्या मुलाला शिकवत होते. रमण देखील अभ्यासात खूपच हुशार होता. शाळेत शिक्षक जेव्हा त्याची प्रशंसा करायचे तेव्हा हे ऐकून ध्यानचंदाचा ऊर अभिमानाने फुलून यायचा. ते मनात म्हणायचे की त्याचा मुलगा नक्कीच एक दिवस त्यांचे नाव उज्ज्वल करणार. रिक्षा चालवून एवढी कमाई होत नव्हती की रमणच्या शिक्षणाचा सगळा खर्च भागेल, कारण त्यातून घर खर्चही भागवावा लागत होता. त्यामुळे ध्यानचंद साहूकाराकडून पैसे उसने घेऊन मुलाची फी भरत होता. अशा प्रकारे हळूहळू रमणने दहावीचे शिक्षण पूर्ण केले. दहावीमध्ये त्याने जिल्ह्यात दुसरे स्थान पटकावले होते. हे पाहून ध्यानचंद आणि माया यांच्या आनंदाला पारावार उरला नाही. त्यांना आपल्या मुलाचे उज्ज्वल भविष्य दिसत होते आणि तो खूपच आनंदी होते. पण हे सर्व त्यांच्या मदतीशिवाय शक्य झाले नसते. पुढचे शिक्षण करून द्यावे म्हणून त्यांनी मुलाला दुसऱ्या शहरात पाठवले आणि एका नामांकित कॉलेजमध्ये त्याचा प्रवेश घेतला. त्या कॉलेजमध्ये प्रामुख्याने श्रीमंताची मुले शिकत असतात आणि त्या कॉलेजचा खर्च खूपच जास्त होता, कारण तिथली फी खूप महाग होती. त्यामुळे ध्यानचंदाने ठरवले काही झाले तरी आपल्या मुलाला या कॉलेजमध्ये शिकवायचे. आता ते रात्रंदिवस मेहनत करून पैसे कमवू लागले आणि मुलाच्या शिक्षणाचा खर्च भागवू लागले. त्यांनी कधीही आपल्या मुलाला हे जाणवू दिले नाही की वडील इतके पैसे कुठून आणतात. ते सगळे पैसे मुलाच्या खर्चासाठी पाठवायचे. ध्यानचंद हे पैसे रात्रंदिवस रिक्षा चालवून कमवत होते, पण तरीही पैसे कमी पडायचे म्हणून ते थोडे पैसे सावकाराकडून व्याजावर उधार आणायचे. रमण त्या कॉलेजमध्ये शिकत होता. तिथे श्रीमंत लोकांची मुले देखील शिकत होती. जर एखादे गरिबाचे मूल तिथे शिकायला आलेच तर श्रीमंताची मुले त्याला त्रास द्यायची, त्याची थट्टा उडवायची आणि म्हणायची, तुम्ही आमच्यासारखे कसे, तुम्ही लोक गरीब आहात.
आणि गरिबांना एवढे मोठे स्वप्न बघू नये. मित्रांनो, एक दिवस रमण आपल्या मित्रासोबत बसला होता. त्याने पाहिले की काही कॉलेजमधील मुले एका गरीब मुलाला त्रास देत होती. ते त्याच्यावर मारहाण करत होते आणि तिथून निघून जायला जबरदस्ती करत होते. तेव्हा रमणने आपल्या शेजारी बसलेल्या एका मुलाला विचारले, मित्रा, एवढी मुले मिळून त्या मुलाला का त्रास देत आहे? त्याने त्यांचे काही चोरले आहे का? तेव्हा तो मुलगा रमणला सांगतो, अरे मित्रा, त्याने काही चोरलेले नाही, पण तो मुलगा गरीब आहे आणि एखादा गरीब मुलगा आपल्यात बसून शिकावा हे आम्हाला आवडत नाही. एखादा गरीब मुलगा इथे शिकायला आला तर आम्ही त्याला असाच त्रास देतो, गरिबांना त्यांची औकात दाखवण्यासाठी, जेणेकरून ते आपली नक्कल करणार नाहीत आणि आपल्यासारखे होणार नाहीत. रमण म्हणाला, अरे मित्रा, कसल्या गोष्टी बोलतोस? श्रीमंत असो वा गरीब, शिक्षणाचा अधिकार सगळ्यांना आहे. विद्या कधीच भेदभाव करत नाही की अरे तो गरीब आहे, मी त्याच्याकडे जाणार नाही, तो श्रीमंत आहे म्हणून मी त्याच्याकडेच राहणार. जेव्हा विद्या भेदभाव करत नाही तर तुम्ही का करता? तुला माहीत आहे का इथपर्यंत पोहोचण्यासाठी त्या गरीब मुलाने किती संघर्ष केला आहे? आता तो कसाबसा इथपर्यंत आला आहे, तरी तुम्ही त्याला नीटपणे राहू देत नाही. मित्र, हे अगदी चुकीचं आहे. कोणाला असं त्रास देणं बरोबर नाही. रमणचे बोलणं ऐकून तो मुलगा म्हणाला, अरे भाऊ, तुला एवढा त्रास का होतोय? कुठे तूही तर गरीब आहेस ना? रमणनं पाहिलं की हे लोक गरिबांशी चांगलं वागत नाही, त्यामुळे त्यांना विचार केला की जर मी देखील सांगितले की मी गरीब आहे तर हे लोक माझ्यासोबतही तसेच अत्याचार करतील. रमण घाबरला आणि तो म्हणाला, नाही भाऊ, मी गरीब नाही. माझे बाबा तर कपड्यांचे मोठे व्यापारी आहेत. माझा लाखोंचा व्यवसाय सुरू आहे. तेव्हा त्याचा मित्र म्हणतो, मग राहू दे, ज्याचं जसं चाललंय त्याला तसंच चालू दे. जर या लोकांशी असं वागलं नाही तर हे कॉलेज पुन्हा गरिबांच्याच कचऱ्याने भरून जाईल. अशा प्रकारे रमण रोजच कॉलेजमध्ये श्रीमंत मुलांच्या तोंडून गरिबांबद्दल उलट सुलट गोष्टी ऐकत होता, ज्यामुळे त्याला आपल्या आई वडिलांबद्दल लाज वाटू लागली. दिवसेंदिवस तो देवाला दोष देऊ लागला की त्याचा जन्म गरीब घरातच का झाला. त्याच्याकडे एक छोटा मोबाईल होता जो त्याच्या वडिलांनी त्याला कॉलेजला जाताना दिला होता, जेणेकरून कोणी त्याला गरीब समजू नये. त्याचा मोबाईल छोटा होता म्हणून तो मोबाईल तो नेहमी आपल्या खोलीत लपवून ठेवायचा. तो कधी तो मोबाईल मित्रमंडळीमध्ये घेऊन जात नव्हता. तेव्हा त्याचे वडील फोन करायचे तेव्हा त्याने फोन उचलणं देखील सोडून दिलं होतं, कारण जर तो बोलला तर मित्रांना कळेल. कित्येक दिवस तो आपल्या आई वडिलांशी बोललाच नाही. एक दिवस त्याने आपल्या वडिलांना सांगितलं, मला एक चांगला आणि महागडा मोबाईल हवा आहे. हा छोटा मोबाईल घेऊन मी मित्रांमध्ये जाऊ शकत नाही. वडिलांनी सांगितलं, बाळा, चांगला आणि महागडा मोबाईल घेण्याची आपली ऐपत नाही. खूप कष्टानं तुझ्या शिक्षणाचा खर्च भागवतो आहोत. वडिलांच्या या गोष्टीमुळे तो मुलगा चिडून म्हणाला, तुमच्याकडे पैसेच नाही तर असे मोठे स्वप्न का बघता जी पूर्णच होऊ शकत नाही? वडील म्हणाले, बाळा, गरिबांच्या ओझ्याखाली तुझं आयुष्य दबून जाऊ नये म्हणूनच आम्ही तुला त्या कॉलेजमध्ये शिकायला पाठवले. मला असं नाही वाटत की तू पण आमच्यासारखं गरिबीत आयुष्य काढावंस आणि रिक्षा चालवावी. आम्हाला वाटतं की तू शिकून खूप मोठं होशील. आम्हाला तुला भविष्यात मोठा माणूस झालेलं पाहायचं. तू आत्ताच दिखाव्याच्या फंदात पडू नकोस. अभ्यासावर लक्ष दे. जेव्हा तू यशस्वी होशील तेव्हा महागड्यातला महागडा फोन स्वतः विकत घेऊ शकशील.
तुला कोणी त्रास देत असेल तर चिंता करू नको. मी स्वतः तुझ्या प्राचार्यांशी जाऊन बोलतो. मुलगा रागावत म्हणाला, नको पप्पा, तुम्हाला इथे यायची काहीच गरज नाही आणि इथे चुकून सुद्धा कधी येऊ नका. तुमची अवस्था बघून माझे मित्र माझी थट्टा करतील. त्यांना कळेल की मी एका गरिबाचा मुलगा आहे. मी खूप दुर्दैवी आहे. जर तुमचा मुलगा झालो, तुमच्या पोटी मी जन्माला आलो, मी माझं नशीब स्वतः बदलून टाकेन. आता मी श्रीमंतच होणार. जेव्हा मी तुम्हाला किड्या मुंग्यांसारखं जीवन जगताना बघतो तेव्हा मला माझ्या जन्मावरच लाज वाटते की मी अशा गरीब घरात जन्मलो. मित्रांनो, मुलाच्या या शब्दांना ऐकून वडील म्हणाले, बाळा तू चिंता करू नकोस. मी तुझ्यासाठी खूपच छान आणि महाग फोनची व्यवस्था करून पाठवतो. तुझ्या आनंदासाठी मला जे काही जमेल ते सगळं करायला मी तयार आहे. ध्यानचंद यांच्या पत्नीने ऐकलं की मुलाने महाग फोन मागितला आहे, तर तिने आपल्याकडचे दागिने विकायला दिले आणि म्हणाले, हे विकून तुम्ही मुलाला एक छानसा महाग फोन घेऊन पाठवा. ध्यानचंद यांनी मायाचे दागिने विकून एक महागडा फोन विकत घेतला आणि मुलाला पाठवला. तिकडे मुलगा आपल्या मित्रांपुढे स्वतःला खूप श्रीमंत म्हणून सांगत बसला होता. त्यांचं बोलणं कधीच खोटं ठरू नये म्हणून तो आपल्या वडिलांकडून सतत काही ना काही मागतच राहायचा. वडीलही काहीही करून व्याजावर पैसे काढून त्याच्या सगळ्या मागण्या पूर्ण करत होते. आपल्या श्रीमंतीचं प्रदर्शन करण्याच्या नादात त्याने आपल्या वडिलांचं संपूर्ण आयुष्य कर्जात बुडवलं होतं. पण ध्यानचंद यांनी कधी मनाला क्लेश दिला नाही. त्यांना वाटलं जेव्हा मुलगा यशस्वी होईल तेव्हा सगळं कर्ज फेडून टाकेल. सावकाराकडून पैसे उचलून ते मुलाच्या मागण्या पूर्ण करतच राहिले, जेणेकरून त्याच्या शिक्षणात काहीही अडथळा येऊ नये. मुलाचा खर्च भागवता भागवता ध्यानचंद यांनी आपलं घर सुद्धा विकून टाकलं आणि पत्नीला घेऊन भाड्याच्या घरामध्ये राहू लागले. दिवसेंदिवस त्यांची आर्थिक परिस्थिती खूपच हालाखीची होत चालली होती. इथे रमणला आपल्या आई वडिलांची आणि गाववस्तीची लाज वाटू लागली होती. श्रीमंत मुलांच्या संगतीमुळे तो पूर्णपणे बदलला होता. आता त्याची मैत्री श्रीमंत मुलांशी झाल्यामुळे त्यालाही तसंच राहावं लागत होतं. आता तर त्याने आई वडिलांचे फोनही उचलणे बंद केलं होतं आणि कधी उचललेच तरी नीट बोलत नसे. नेहमी त्यांच्याशी उंच आवाजात बोलायचा आणि नवनवीन कारणं सांगून फोन कट करायचा. एक दिवस त्याने आपल्या वडिलांना सांगितलं, बाबा आता माझं शिक्षण संपत आलंय. मला सारखं सारखं फोन करून त्रास देऊ नका. मी लवकरच घरी येतोय. मुलगा घरी येणार या विचाराने आई वडील खूप खुश झाले. माया आपल्या मुलाला भेटण्यासाठी खूपच आतुर झाली. ती आपल्या गल्लीत आणि शेजारच्या बायकांना सांगू लागली, माझा मुलगा शिक्षण पूर्ण करून गावाला येतोय. आता बघा सगळं बदलून जाईल. मुलाने घरी येण्यासाठी एका महिन्याचा वेळ दिला होता, पण तो एक महिना कधीच संपलाही तरी रमण घरी परतला नाही. फोन करायला तर त्याने आधीच नकार दिला होता, पण ध्यानचंद आणि त्यांची पत्नी त्यांचे मन काही मानत नव्हते, म्हणून त्यांनी आपल्या मुलाला फोन लावला, पण त्याचा फोन बंद येत होता. मुलाचा फोन लागत नसल्यामुळे दोघेही फार चिंतेत पडले. त्यांच्या मनात वेगवेगळे विचार येऊ लागले. आता काय करावे हेच त्यांना कळेना. ध्यानचंद आणि माया काय करणार होते? फक्त वाट पाहण्यावाचून दुसरा काहीही पर्याय नव्हता. खूपच काळजी लागल्याने दोघे पती पत्नी आपल्या मुलाचा पत्ता लावण्यासाठी त्या शहरात गेले, जिथे त्याच्या मुलाचे कॉलेज होते. मित्रांनो, जेव्हा ते कॉलेजमध्ये जाऊन आपल्या मुलाची चौकशी करतात तेव्हा त्यांना कळले की त्यांना नोकरी लागली आहे आणि तो त्याच शहरात राहून नोकरी करत आहे. रमणला नोकरी तर तेव्हाच लागली होती जेव्हा त्याने आपल्या वडिलांशी शेवटचा फोनवर बोलला होता आणि पुन्हा फोन न करण्यास सांगितले होते. त्याच्या कॉलेजमध्ये खुशी नावाची एक मुलगी शिकत होती. खुशी एका मोठ्या उद्योगपतीची मुलगी होती. तिला रमणवर प्रेम झाले होते आणि तिनेच आपल्या वडिलांना सांगून रमणला आपल्या कंपनीत नोकरी मिळवून दिली होती. रमण आपल्या नोकरीत इतका गुंतला होता की त्याने आई वडिलांचा विचारच सोडून दिला. त्याला असेच वाटत होते की त्याच्या आई वडिलांनी आता कधीच त्याला आठवू नये आणि फोनही करू नये. त्याला आपल्या गरीब आई वडिलांची चीड येऊ लागली होती. तो त्यांच्यावर तिरस्कार करू लागला होता. तो आपल्या आई वडिलांना काही सांगू इच्छित नव्हता. पण इकडे जेव्हा ध्यानचंद आणि माया यांना कळते की त्यांचा मुलगा त्यांना द्वेष करतो, तेव्हा त्यांना खूप मोठा धक्का बसतो. त्यांचे सगळे स्वप्न चुरगळून विखुरले जातात. मुलगा त्यांना विसरलाही असेल, पण आई वडील अजूनही आपल्या मुलाला भेटण्यासाठी आतुरलेलेच होते. त्यांनी ठरवले की आता ते याच शहरात राहून रिक्षा चालवून थोडे पैसे मिळवतील, कारण सावकाराचे कर्ज खूप जास्त झाले होते. त्यांनी ठरवले की इथून पैसे कमवून सावकाराचे कर्ज फेडत राहू आणि देवाच्या कृपेने कदाचित एखाद्या दिवशी मुलाचीही भेट होईल. याच विचाराने ध्यानचंद आणि माया त्या शहरातच राहायला लागले. त्यांचे जे घर होते ते त्यांनी आधीच मुलाच्या शिक्षणासाठी विकून टाकले होते, म्हणून तिथे त्यांना काही मोह नव्हता. ते त्या शहरात एका खोलीत भाड्याने राहू लागले. ध्यानचंद रिक्षा चालवून महिन्याला जे काही पैसे साठवायचा ते घेऊन सावकाराला देत असत. मायाला मात्र मुलाच्या दुःखाने वेड लागले होते. तिला नीट खाता पिताही येत नव्हते. ती सारखी आपल्या मुलाला आठवत राहायची. मुलाच्या आठवणींमध्ये माया अगदी खचून गेली होती. तिला त्याच्याशी बोलायचं होतं. ध्यानचंदने कित्येक दिवस कित्येक वेळा फोन लावला, पण त्याने एकदाही फोन उचलला नाही. एक दिवस माया अशी आजारी पडली की तिने परत डोळेच उघडले नाही. मुलाची काळजी करत करतच तिचा प्राण निघून गेला. पत्नीचं सगळं अंतिम संस्कार ध्यानचंद आता अगदी एकटेच उरले होते. त्यांची सगळी स्वप्न, इच्छा संपून गेल्या होत्या. फक्त लोकांचं कर्ज बाकी होतं, म्हणून म्हातारपणीही त्यांना रिक्षा चालवावी लागत होती. ते दिवसभर रिक्षा चालवत असत आणि संध्याकाळी जेवून झोपत असत. महिन्याला जे काही पैसे साठत ते घेऊन सावकाराकडे कर्ज फेडायला जात असत. सावकारालाही ध्यानचंदची परिस्थिती बघून दया येत असे. सावकार म्हणायचा, ध्यानचंद, आता तुम्ही खूपच कमजोर झाला आहात. या वयात लोक आराम करतात, पण तुम्ही दिवसभर बैलासारखं काम करता आणि कर्ज फेडता, हे कसं जमतं तुम्हाला? तेव्हा ध्यानचंद म्हणायचे, शेठजी, माझ्या जिवंत राहण्याच्या सगळ्या इच्छा आधीच मरून गेल्या आहेत. फक्त तुमच्यासारख्या लोकांचं कर्ज मला अजून जिवंत ठेवतंय. वाटतंय मरायच्या आधी ज्याचं कर्ज घेतलंय ते सगळं फेडून टाकावं. सावकार म्हणाला, ध्यानचंद, तू फारच प्रामाणिक माणूस आहे. मला तुझ्यावरती दया येते. या वयात देखील तू कष्ट करून तुझं कर्ज फेडण्यात गुंतला आहेस. तुझी अवस्था आणि तुझे कष्ट पाहून मी तुझे सर्व कर्ज माफ करतो. आणि हो, माझ्याकडे तुझ्यासाठी आणखी एक चांगले काम आहे, जे करून तुला पैसेही बरेच मिळत राहतील, राहण्यासाठी घरही मिळेल आणि तुला कोणताही त्रास होणार नाही. ध्यानचंदने विचारले, शेठजी, असे काय काम आहे जे माझ्या लायक आहे. तेव्हा सेठ म्हणाले, ध्यानचंद, तू ज्या शहरात राहतोस त्याच शहरात एक मोठा व्यापारी माझा मित्र आहे. त्यांना तुझ्यासारख्या विश्वासू ड्रायव्हरची गरज आहे आणि मला वाटते त्यांचा ड्रायव्हर होण्यासाठी तू अगदी योग्य आहेस. जर तुला हे काम करायचे असेल तर मी त्यांना फोन करून सांगतो, तू तिकडे जा. तुला राहायला खायला काही अडचण येणार नाही आणि चांगले पैसेही मिळत राहतील. ध्यानचंद ते काम करण्यास तयार झाले. सावकारने ध्यानचंदला शहरातील एका मोठ्या व्यापाऱ्याजवळ कमलनाथकडे पाठवले. ध्यानचंद तिथे राहू लागले. काही काळातच ध्यानचंदचे कमलनाथ व त्यांच्या कुटुंबाशी चांगले संबंध झाले. कमलनाथही ध्यानचंदची खूप चांगली काळजी घेऊ लागले. कमलनाथ जर कुणावर आपल्यानंतर विश्वास ठेवत असतील तर तो फक्त ध्यानचंदच होता. ध्यानचंदलाही त्या घरात कधी परक्यालगत वाटले नाही. कमलनाथ यांची एक मुलगी होती जिला ध्यानचंदाशी खूपच आपुलकी झाली होती. ती त्यांना ध्यानचंद काका म्हणत असे आणि त्यांच्यावर वडिलांसारखे प्रेम करत असे. ती सारखी ध्यानचंद काकांच्या मागे लागली असे. काका मला तिकडे घेऊन चला, काका माझे हे काम करून द्या. बस ती नेहमी त्यांच्या पुढे मागे फिरत राहायची. ध्यानचंदही तिच्यावर आपल्या मुलीप्रमाणे प्रेम करायचे. एक दिवस ध्यानचंद आपले मालक कमलनाथ यांना घेऊन त्यांच्या ऑफिसकडे चालले होते. वाटेत कमलनाथ म्हणाले, अरे ध्यानचंद, तू कधी तुझ्याबद्दल काही सांगितलेच नाही. मलाही इतका वेळ मिळत नाही की तुझ्याशी निवांत बोलू शकेन आणि तू कधी स्वतःबद्दल काही सांगितलं नाही. फक्त एवढेच सांगितले की तुझ्या बायकोचे निधन झाले आहे. तुझा काही मुलगा किंवा मुलगी नाही का? तेव्हा ध्यानचंद खोल श्वास घेऊन म्हणाले, मालक, माझा एक मुलगा होता, पण आता त्याचा काहीच पत्ता नाही. तो आहे की नाही हेही ठाऊक नाही. असे म्हणून ध्यानचंद आपल्या आयुष्याची सगळी कहाणी मालकाला सांगतात आणि सांगता सांगता ते भावूक होतात. त्यांच्या डोळ्यातून अश्रू येतात. तेव्हा ध्यानचंदचे मालक त्यांना धीर देतात आणि म्हणतात, अरे ध्यानचंद, तू आपले कर्तव्य पूर्ण केलेस, पण ते त्याचे दुर्दैवच होते की त्याने तुझ्यासारख्या देवतुल्य वडिलांना विसरला. बघ, तो कधीच आयुष्यामध्ये सुखी राहणार नाही. एक दिवस येईल जेव्हा त्याला जगातील सगळे निरर्थक वाटू लागेल. जीवनाच्या या वळणावर आपल्या आई वडिलांना जे सोडून जातात तेच लोक रडतात. असे लोक आज नाही तर उद्या याचे फळ नक्कीच भोगतात. आई वडील गरीब असो किंवा श्रीमंत, त्यांच्या ऋणांची परतफेड कधीच मुलं करू शकत नाही. पुढे कमलनाथ म्हणाले, ध्यानचंद, तू स्वतःला कधीच एकटे समजू नकोस. माझी मुलगी तुला खूप मानते, तुला वडिलांसारखं प्रेम करते आणि उद्या तिचा साखरपुडा आहे. त्या साखरपुड्यात तुला काकांचा रोल निभवायचा आहे. माझ्यानंतर जर ती कोणाला सर्वात जास्त मानते तर तो तूच आहेस. ध्यानचंद म्हणाले, मालक, आपण काळजी करू नका. माझ्या राणी मुलीच्या साखरपुड्यात काहीच कमतरता येऊ देणार नाही. तिच्या आनंदासाठी काहीही करायला मी तयार आहे. दुसऱ्या दिवशी कमलनाथ यांच्या मुलीचा साखरपुडा होता आणि त्या दिवशी सकाळपासूनच ध्यानचंद धावत पळत सगळं काम करत होते. सकाळपासून त्यांनी काही खाल्लं पिल्लं देखील नव्हतं. दिवसभर काम करत करत ते खूप थकले होते, पण त्यांनी हिंमत सोडली नाही. खूप थकून एका ठिकाणी ते जरा बसून विश्रांती घेऊ लागले. तेवढ्यात जिचा साखरपुडा होता ती मुलगी त्यांच्या हातात लिंबू पाणी देत म्हणाली, काका पाणी प्या.
जर आत्ताच एवढं स्वतःला थकवलं तर लग्नात काय कराल? सकाळपासून एवढ्या उन्हात काम करताय, थोडी तरी विश्रांती घ्या ना. ध्यानचंद म्हणाले, बाळा तू माझी काळजी करू नकोस. पहिल्यांदाच तर हे सौभाग्य मिळाले. माझ्या हाडामध्ये अजूनही खूप ताकद आहे. माझ्या मुलीसाठी तर याहून जास्त मेहनत करेल. असं म्हणून ते परत बाहेर काम करायला लागले. तेवढ्यात कमलनाथ यांच्या मुलीच्या नवऱ्याची गाडी दारावर आली. कमलनाथ त्या मुलाचं स्वागत करायला दाराशी गेले. मित्रांनो, गाडीतून जो मुलगा खाली उतरला त्याला पाहून ध्यानचंद यांच्या डोळ्यांना क्षणभर विश्वासच बसला नाही, कारण ते दुसरं कोणी नसून ध्यानचंद यांचाच मुलगा रमण होता. कमलनाथ यांची तीच मुलगी होती खुश. तिच्यावर रमण कॉलेजच्या काळापासून प्रेम करत होता. मुलाला अचानक पाहून ध्यानचंद यांच्या डोळ्यात पाणी आलं. मुलाला भेटायची ओढ मनात दाटून आली. ते त्याला मिठी मारायला पुढे सरसावले. एवढ्यात कमलनाथ आले आणि ध्यानचंद यांना म्हणाले, ध्यानचंद इकडे काय उभे राहिलात? जा आत जाऊन काही बघा. आपल्या भावना मनात ठेवून कामात लक्ष द्या. पण जसा रमण स्टेजवर पोहोचतो तसंच खुशी आपल्या मैत्रिणीसोबत स्टेजवर येते. ध्यानचंद सुद्धा पाण्याचा ट्रे हातात घेऊन तिथे उभा होता. आपल्या मुलाला पाहून त्यांच्या हातांना थरथर येऊ लागले. ते विचार करू लागले की ज्याला पाहण्यासाठी माझ्या डोळ्यांनी इतक्या वर्षांपासून आस लावली होती त्या मुलाशी अशी भेट होईल असं कधीही स्वप्नही वाटलं नव्हतं. ते स्वतःला आवरू शकले नाहीत. ते लगेच स्टेजवर चढून आपल्या मुलाला मिठी मारून रडू लागले. हे पाहून सगळे लोक आश्चर्यचकित झाले. त्या मुलाने पाहिले की जो म्हातारा त्याला मिठी मारतोय तो त्याचा स्वतःचा बाप आहे. त्याने एकदम ध्यानचंदांना धक्का देत मागे सरकावलं आणि रागावून म्हणालं, कोण आहे हा वेड्यासारखा माणूस? कृपया याला इथून दूर करा. कोणाला पण घरात कसे कामाला ठेवतात काही कळत नाही का? तेव्हा कमलनाथ म्हणाले, बाळा हा नोकर नाहीये, हा आपल्या घराचा सदस्य आहे. खुशीचे काका आहेत हे. यांचा मुलगा त्यांना सोडून निघून गेला आहे. हे आपल्या मुलाला पाहण्यासाठी कायम तडफडत असतात, म्हणूनच यांना प्रत्येकात आपला मुलगा दिसतो. रमण आपल्या होणाऱ्या सासऱ्याला म्हणाला, माफ करा पिताजी, अशा लोकांना तुम्ही ओळखत नाही. हे गरिबीचं नाटक करून श्रीमंत लोक दिसले की नात्यातल्या किड्यासारखे मागे लागतात. मला या लोकांची चांगलीच ओळख आहे. अशा अनेक घाणेरड्या आणि अपमानजनक शब्दांनी त्याने आपल्या वडिलांचा खूप मोठा अपमान केला. बिचाऱ्या ध्यानचंदचे हृदय तुटून गेले. त्यांच्या नजरा लाजेने खाली झुकल्या. त्यांनी स्वतःला दोष दिला की असं का केलं. मग सगळ्यांच्या नजरेतून वाचून ते एका कोपऱ्यात जाऊन जोरजोरात रडू लागले. कमलनाथची मुलगी खुशी सगळं काही सोडून थेट ध्यानचंद काकांकडे गेली. तिनं पाहिलं की ध्यानचंद काका आपल्या मुलाचा फोटो पाहून रडत होते आणि फोटो पाहताना म्हणत होते, ज्या बापाने आपल्या मुलाला या उंचीवर पोहोचवण्यासाठी स्वतःला बैलासारखं जोखून घेतलं, ज्या आईने मुलाच्या प्रत्येक इच्छा पूर्ण करण्यासाठी दुसऱ्यांच्या घरात काम करत करत आपला प्राण सोडला, त्या मुलाने आज त्यांच्या त्याग आणि तपश्चर्येचं हे फळ दिलं. खुशी मागे उभी राहून हे सगळं पाहत होती. ती पुढे येते आणि काकांच्या खांद्यावर हात ठेवत विचारते, काका खरंच रमण तुमचाच मुलगा आहे का? जर तो तुमचा मुलगा आहे तर मग तुमची अशी अवस्था का? आणि त्याने तुमच्यासोबत असं का केलं? तेव्हा रडत रडत ध्यानचंद खुशीला सगळी कहाणी सांगितली. खुशीला रमणची चीड आली. तेवढ्यात खुशी काही कामासाठी घरात गेली आणि ध्यानचंद काका तिथेच बसून रडत राहिले.
तेवढ्यात संधी पाहून रमण मागून त्यांच्याजवळ येतो आणि म्हणतो, तुमच्यापासून माझा सुटकारा नाही. जिथे जाईन तिथे पोचताच तुम्ही. मी तर विचार केला होता की तुम्ही आत्तापर्यंत मेलाही असाल, पण अजूनही जिवंत आहात. ध्यानचंद म्हणाले, बाळा, मी तर खूप आधीच मेलो आहे, पण आजपासून तुझ्यासाठी मी काहीच नाही. पण तुझी खरी सच्चाई तुझ्या होणाऱ्या सासऱ्याला कमलनाथला नक्कीच सांगेल. त्यालाही कळू दे की तू किती चांगला आहेस. तेव्हा अचानक रमण प्रचंड संतापला आणि म्हणाला, वेड्या म्हाताऱ्या, जर तू कुणाला काही सांगितलंस तर याचे परिणाम तुझ्या लाडक्या खुशीला भोगावे लागतील. हे ऐकून ध्यानचंद शांत झाले. विचार करू लागले, जर माझ्यामुळे काही गोष्ट बिघडली तर खुशी ही आपल्यावरती रागवेल. आता ते मोठ्या द्विधा मनस्थितीमध्ये पडले होते की सांगावे की न सांगावे. इतक्या स्टेजवर कार्यक्रमाची रीत सुरू होती. तेवढ्यात खुशी स्टेजवर येते आणि सगळ्यांसमोर काहीतरी सांगू इच्छिते. ती म्हणते, माझं एक बोलणं लक्ष देऊन ऐका. माझ्या मनातली एक गोष्ट मला तुम्हाला सांगायची आहे. मला तुम्हाला एका व्यक्तीशी भेटवायचं आहे जो माझ्या आयुष्याचा एक अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. माझ्या वडिलांनंतर जर कोणी मला प्रिय असेल तर हेच ते आहे. रमणला वाटतं की खुशी त्याच्याबद्दल बोलत आहे, पण तसे नाही. तेव्हा खुशी ध्यानचंद यांना स्टेजवर बोलवते आणि म्हणते, हे माझे काका आहेत आणि माझे होणारे सासरेही, पण दुर्दैव असे की सासरे म्हणून मी यांची सेवा करू शकणार नाही. इतकं म्हणून खुशी रमणकडे पाहते आणि विचारते, बोल, मी बरोबर बोलले ना? खुशीचं बोलणं ऐकून रमणच्या चेहऱ्यावर हास्य नाहीसं झालं. त्याला कळेनासं होतं की या गोष्टीचा अर्थ काय लावावा. मग खुशी ध्यानचंद यांना म्हणते, काका, तुम्ही माझे काका म्हणूनच बरे आहात. मी तुम्हाला माझा सासरा कधीच बनवणार नाहीत, कारण जो मुलगा आपल्या आई वडिलांना सोडू शकतो तो बायकोला सोडणं त्याच्यासाठी काय मोठी गोष्ट आहे. आज नाही तर उद्या तो बायकोलाही नक्कीच दूर ठेवेल. हे ऐकून रमण म्हणाला, खुशी, तू या नोकरासाठी काय उलटसुलट बोलतेस? हा तुझा सासरा होईल असं कुठून वाटलं तुला? रमणचं हे बोलणं ऐकताच खुशीने पटकन रमणच्या गालावर एक चापट मारली आणि म्हणाले, पुन्हा कधी माझ्या काकांना नोकर म्हणायचं नाही. मी त्यांना माझ्या वडिलांसारखं मानते. तू आपल्या वडिलांना विसरू शकतोस, पण मी माझ्या काकांना कधीच विसरणार नाही. मी तुझ्यासारखी इतकी नीच नाहीये. माझ्या आई वडिलांनी मला दिलेले संस्कार मला चांगलेच माहीत आहे आणि मी या समारंभात सर्वांसमोर जाहीर करते की मी तुझ्यासारख्या जनावराशी लग्न करणार नाही. तूच मला सांगितलं होतंस की मी अनाथ आहे, म्हणूनच माझ्या मनात तुझ्यासाठी दया निर्माण झाली. पण तू तर खूपच उपकार विसरणारा आणि नीच माणूस आहे. तू जर आपल्या आई वडिलांचा नव्हतास तर माझा कसा असशील? खरं तर तू कुणाचाच नाही. तुझ्यासारख्या मुलांसाठी हे शर्मेचं आहे. जेव्हा तू एक चांगला मुलगा होऊ शकला नाहीस तर चांगला नवरा कसा होणार? मीच माझ्या वडिलांना सांगून तुला नोकरी मिळवून दिली आणि त्या नोकरीच्या गर्वात तू आपल्या आई वडिलांना देखील विसरलास. तुझ्या आठवणीत तुझी आई मेली आणि तू फोनसुद्धा उचलला नाहीस. अशा निर्दयी निष्ठुर माणसाची बायको होणे मी कधीच स्वीकारणार नाही. आजपासून मी तुला या नोकरीतून काढून टाकते. अशा प्रकारे रमण सगळ्यांसमोर अपमानित होऊन शांतपणे मान खाली घालून तिथून निघून जातो. खुशी ध्यानचंदांना म्हणते, काका, तुम्ही अजिबात दुःखी होऊ नका. ज्याने तुम्हाला जिवंतपणीच मारले अशा मुलासाठी काय दुःख करायचे? तुम्ही मुलगा गमावला पण मुलगी मिळवली. आजपासून मीच तुमची मुलगी आहे आणि तुमच्या शेवटच्या श्वासापर्यंत तुमची सेवा करेन. मित्रांनो, खुशीचे शब्द ऐकून ध्यानचंदांच्या डोळ्यांतून अश्रूंचा ओघ सुरू झाला. त्यांनी खुशीला आपल्या छातीशी घट्ट कवटाळले. अशा प्रकारे ध्यानचंद आनंदाने खुशीच्या कुटुंबाचा सदस्य बनून राहू लागला. काही दिवसातच त्यांनी सगळ्या दुःखद गोष्टी विसरून टाकल्या. इकडे रमणची नोकरीही गेली आणि प्रेमानेही त्याला नाकारले. ज्याला कोणी पाहायचे तोही त्याचा तिरस्कार करायचा. मित्रांनो, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, जीवनातील खरी संपत्ती कोणत्याही धनदौलत, मालमत्ता किंवा वैभवात नाही, तर ती आपल्या आप्तेष्टांमध्येच आहे. तुम्ही कितीही श्रीमंत झाला तरी जर तुम्ही आपल्या माणसांना गमावलं तर तुम्ही मनाने गरीबच राहाल. मित्रांनो, कितीही श्रीमंत व्हा पण त्या परमपूज्य आई वडिलांना कधीही विसरू नका, ज्यांनी तुम्हाला लहानपणापासून मोठं करण्यासाठी स्वतःच्या सर्व सुखांचा त्याग केला. मित्रांनो, आई वडील हेच ते लोक आहेत ज्यांनी आपल्या आयुष्यातील सर्व सुखांचे बलिदान करून फक्त तुमच्या भल्याचीच कामना केली. तुमच्या प्रत्येक यशात त्यांचे संघर्ष आणि यातना दडलेले आहेत. तुम्ही त्यांच्या ऋणातच आहात आणि हे ऋण कधीच फेडू शकणार नाही. जर तुम्ही आपल्या पूज्य आई वडिलांना विसरलात तर लक्षात ठेवा, केवळ समाजच नव्हे तर देवही तुम्हाला कधी क्षमा करणार नाही. प्रिय मित्रांनो, आपल्याला आई वडिलांच्या त्यागाचं महत्त्व समजून घ्यायला हवं. जर तुम्हालाही आपलं भविष्य उज्ज्वल करायचं असेल आणि सुखी आयुष्य जगायचं असेल तर त्यांना नेहमी आपल्या हृदयात सन्मान द्या. नेहमी आई वडिलांचा आदर करा, कारण आई वडील हेच आपली खरी संपत्ती आहे. तर मित्रांनो, आजची आपली ही गोष्ट इथे संपते. तुम्हाला जर ही कथा आवडली असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.